नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आलो आहे आता मित्र आहे अं, परशुराम सुकेतच्या गावी आलो आहे कोल्हापूरमध्ये. आणि हे हिंगलज आहे ना, हे अ, गडहिंग्लज गडहिंग्लज अ, एक मंदिर आहे अर्बन काय को- मंदिराचं नाव काय?
गडहिंग्लज गडहिंग्लज काळभैरव मंदिर.
काळभैरव मंदिर. मी तुम्हाला दाखवतो, आम्ही तिकडे चाललोय आता. एक अ, छोटंसं एक अ, मंदिर दाखवतो तुम्हाला. तुम्ही बघितलं असेल नसेल काय माहीत नाही, तर चला. हे बघा काळभैरव मंदिर आहे, ग्रामपंचायत बाड्याची वाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. आता तुम्हाला गेट दाखवतो. हे काय हे मंदिर, मंदिराचा गेट आहे, इथून आपण आतमध्ये जाणार आहोत.
तुम्ही बघू शकता, बघूया आजूबाजूचा परिसर बघू शकता. हा, जास्त पण पायऱ्या नाहीत, पण मला वाटतं पन्नास एक पायऱ्या असू शकतात. तेवढंच काय अंतर आपण आरामसे चढू शकतो. इथे शिवजीची इकडून गँग येते आमची. हे बघा आपण किती उंचावर आलो.
हे बघा, मंदिराच्या आम्ही वरती गेटवरती पोहोचलोय.
तीर्थस्थान, चार तीर्थस्थान बनवायचे आहेत आम्हाला. आणि हे आहे मंदिर, तुम्ही पाहू शकता काळभैरव मंदिर. पुराण काळातलं हे मंदिर आपल्याला दिसून येते इतिहास करून नाही, परंतु गुगलमध्ये सर्च करून या मंदिरची पूर्ण माहिती तुम्हाला मी नक्की देण्याचा प्रयत्न करेन. इथून एक आपल्याला
आला का दर्शन?
हा नाही घ्यायचं.
प्रसाद घ्या, साखर वगैरे आहे बघा.
इथं एक फोटो घे रे.
सगळं आलं बघून, काहीच नाही आता वरती.
आणि काय नाही, तुम्ही मित्रांनो पाहू शकता आजूबाजूचा परिसर आणि इकडं आमच्या बहिणाबाई हे बघा फोटो क्लिक करते. इथं सुद्धा तुम्ही काळ भैरवचं मंदिर पाहू शकता. हा मित्र आहे माझा तिथे.
मित्रांनो, मी मंदिरातून बाहेर आलोय, खाली आलोय आणि हे मित्राचे परशुराम सुके त्याचे दाजी आहेत, ते बोलतात ह्या पायऱ्या दीडशे आहेत. दीडशे आहेत का पायऱ्या?
हा, दीडशे.
मंदिराला दीडशे पायऱ्या आहेत, पण मला काय माहिती नाही, मला तर एवढा अंदाज पण येत नाही दीडशे पा मला तर वाटत नाही दीडशे पायऱ्या आहेत, पण यांचे दाजी बोलतात दीडशे पायऱ्यात म्हणजे असू शकतात. अजून काय मंदिराचं काय, तुम्ही प पहिल्यांदाच आला का इथे?
पहिल्या पहिल्या.
अच्छा, इथून तुमचं घर किती लांब आहे?
तरी पन्नास.
पन्नास किलोमीटर.
पन्नास किलोमीटर. पन्नास किलोमीटर माझ्या मित्राचं हे दाजी आहेत, ते त्यांचं घर इथून पन्नास किलोमीटर लांब आहे. मग तुम्ही इथं पहिल्यांदाच आलात काय?
पहिल्यांदाच आलो, कारण हां माहिती नाही आहे.
अच्छा, पहिल्यांदाच आलात, त्यामुळं काय एवढं काय माहिती नाही. तरी पण तुम्हाला जर यायचं असेल तर जे व्ह्युअर्स असेल किंवा कोण एक्स वाय झेड त्यांना ज्या ज्यांना इथे यायचं असेल तर कसं काय कसं येऊ शकतात?
गाडी करूनच येऊ शकतो आम्ही, कारण याच्या आम
अच्छा, मग हे हे कोणता जिल्हा? कोल्हापूरमध्ये.
कोल्हापूर
आणि
कोल्हापूरमध्ये जिल्हा आहे,
तालुका तालुका गडहिंग्लज.
तालुका तालुका कोणता? अच्छा, गडहिंग्लज तालुका.
गडहिंग्लज आहे हो. हां, आणि आम्ही चंदगड तालुका.
अच्छा, आणि हे दाजी चंदगड तालुक्याचे आहेत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye, tata.